या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
महिलांच्या सबलीकरणाकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार वेगवेगळ्या योजना आखत आहे. उज्ज्वला योजनेतून बोरामणीतील सहाशे अकरा महिलांना गॅस जोडणी देण्याचं काम झालं आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार महिलांमधील दुवा म्हणून आपण सर्व ते सहकार्य करू, असे विचार खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी व्यक्त केलं. बोरामणीतील एस व्ही सी एस प्रशालेच्या प्रांगणात यशस्विनी agro producer company, Jai Sevalal Indian gas company अंतर्गत आयोजलेल्या गॅस वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, महेश साठे, मनीष काळजे, सागर सोलापुरे, वैभव हसगे, सैफन फुलारी, शिवानंद कट्टीमनी, राजकुमार मोरे, लालासाहेब तांबडे, रामचंद्र माळी, संकेत जाधव, पूनम पटले, अंबिका पाटील, सौरभ राऊत, श्रीकांत गोसावी, जोजन, बिपिन करजोळे, परमेश्वर सुतार, सुनील बोराळे, रामचंद्र होनराव, राजकुमार झिंगाडे, धनंजय गाडवे, गुरव, मधुकर चिवरे, सिद्धाराम हेले, इरेशा अंबारे, मुनिरुद्दीन पठाण, परमेश्वर कुंभार, सुरेश राठोड, आकाश गिराम आदी उपस्थित होते. शेतकरी महिला कंपनी, शेतकरी व महिला बचत गटांनी संपूर्ण देशासमोर आदर्श मॉडेल निर्माण केले आहे. अनिता माळगे त्याचे प्रतीक आहेत. जी ट्वेंटी शिखर परिषदेत पंतप्रधान मोदींनी त्यांना राज्यातून प्रतिनिधित्व दिले होते, ही अभिमानाची गोष्ट आहे, असं मत आमदार कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केलं. येत्या काळात आपल्या कार्यामध्ये अडचणी निर्माण करणाऱ्या कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, असं त्यांनी सांगितलं. मनीष काळजे यांनी यशस्विनी कंपनीच्या कामाला शुभेच्छा दिल्या. अनिता माळगे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन बेबीनंदा बिराजदार यांनी तर आभार श्याम माळगे यांनी मानले. कार्यक्रमाचं नियोजन सुरेखा होडगे, अर्चना जाधव, राजश्री माळी, अलीमुन पटेल, रुबीना नदाफ, पूजा पाटील, रेणुका जाधव, कोमल राठोड, पूजा झुरळे, जयश्री कोरे, शीला बारोळे, अविधा जांभळे, राजेश्री राठोड, शोभा कळके, विद्या बिराजदार, ललिता चव्हाण व शबनम मुजावर यांनी केले.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.